श्रोते हो नमस्कार. मी Chandrakant Page, Mission Online Counselling चा chief counsellor. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे मीडिया आणि नव्या अंधश्रद्धा. शाळेतून घरी येणारी मुलं मला बिचारीच वाटतात. ती स्कूल बॅगच्या ओझ्याने पार वाकलेली असतात. घरी आल्याबरोबर पहिल्यांदा आपली स्कूल बॅग उभ्या उभ्याच धाड दिशी खाली टाकतात, बूट सॉक्स भिरकावून देतात, हातपाय धुतले तर नशीब. आणि नंतर दोन बटणं ऑन करतात, एक पंख्याचं किंवा एसीचं आणि दुसरं टी व्हीचं. आणि मग टी व्ही बघत खातात. टी व्ही बघत खाणं किंवा जेवणं हा मुलांचा चाळाच होऊन बसलाय. टी व्ही बघताना त्यांना हलका आहार आवडतो. हलका म्हणजे वजनानं हलका, वेपर्स, चिवडा इत्यादी. आणि जेवण असेल तर मग मॅगी, बर्गर, पिझ्झा अशा प्रकारचा. मध्यंतरी माझ्या मित्राला मी सहपरिवार जेवायला बोलवलं होतं. त्याच्या छोट्या मुलानं आल्याबरोबर आधी माझं घर संपूर्ण फिरून बघितलं आणि तडक मला विचारलं, हे काय काका, तुमच्याकडे टी व्ही नाही? मी म्हटलं, अरे जरा दुरुस्तीला दिलाय. यावर त्यानं लगेचच विचारलं, आ मग आता जेवायचं कसं आम्ही? आणि स्वतःच्या वडिलांकडे बघून म्हणाला, पप्पा तू आधी काकांना विचारलं का नाहीस टी व्ही आहे की नाही ते, आता जेवणार काय कपाळ? हे ऐकल्यानंतर मी फक्त मित्राकडे बघून केविलवाणा हसलो. बरं, नुसतं टी व्ही बघत खाणं किंवा जेवणं एवढ्यावरच हे थांबत नाही आहे. कोल्ड्रिंक्स पिण्याकडं मुलांचा कल जास्त दिसतोय. त्यांचं ग्राउंडवरचं खेळणं पूर्णपणे बंदच झालंय. त्यामुळे हल्ली शाळेत जाणाऱ्या मुलांची पोटं सुटलेली दिसतात. चालताना त्यांच्या मांड्या एकमेकांना घासतात, त्यामुळे धड चालता येत नाही. दहा पंधरा पायऱ्या चढल्या की त्यांना धाप लागते. नव्या पिढीच्या आहार सवयी बदलणं, त्यांना चांगल्या आहाराचं महत्त्व पटवून देणं ही सध्या आपली टॉप प्रायोरिटी असली पाहिजे. कारण मुलं हुशार आहेत, स्मार्ट आहेत, पण आरोग्यच नसेल तर केवळ बुद्धिमत्ता काय कामाची? तासन तास टी व्ही बघण्याच्या किंवा इंटरनेटमध्ये गुंगून राहण्याच्या सवयीमुळं प्रेमानं खायला करून घालणाऱ्या आईच्या भावनांची मुलांना कदरच नसते. सोड्याच्या नावाखाली केलेल्या दारूंच्या जाहिरातीतून व्यसनांचा संबंध प्रतिष्ठेशी आणि यशाशी असल्याचं बिंबवलं जात असल्यानं यश मिळवण्यासाठी कोणतं ना कोणतं तरी व्यसन असावं लागतं अशी एक नवी अंधश्रद्धा तरुण मुलामुलीत निर्माण झाली आहे. म्हणूनच की काय, कॉलेज कॅन्टीनच्या लक्ष्मणरेषा पार करून आता बस स्टॉप किंवा रेल्वे स्टेशनच्या बाजूला पानाच्या गादीसमोर बिनधास्त सिगरेट ओढणाऱ्या मुली खूप दिसत आहेत. श्रोते हो, जगात सर्वात जास्त तरुणाई आपल्या देशात आहे. पण तरुणाई व्यसनात गुरफटली तर देशाची वाट लागेल हा धोका विचारात घेऊन त्यांना योग्य वेळी योग्य दिशा देण्यासाठी आपण सर्वांनीच हातभार लावायला हवाय.